नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव ध्रुवबाळ सहदेव मसूरकर आहे. मी कुर्ला नेहरू नगरमधून आलोय.
ओके.
मी प्रशांत बनसोडे साहेबांच्या ओळखीने आलोय. त्यांच्या वैशाली शेवाळे यांनी मला इथे पाठवलेलं आहे आणि आमचे साडू विजय गोवळकर हे सोशल मीडियावर असतात, त्यांनी मला प्रत्येक वेळी मदत केलेली आहे. यावेळी हा व्हिडिओ त्यांनी मला पाठवला होता. त्याचं कारण इतकंच आहे की गेली 35 वर्ष मला डायबिटीस आहे आणि कुटुंब चालवताना आपला विचार न करता कुटुंबाचा विचार करत या रोगाकडे मी दुर्लक्ष केलं. त्याचे भोग आता मला भोगावे लागत आहेत की माझे दोन्ही पाय बाद झालेले आहेत, की सेन्स नाहीये आणि जखमा असतात. तर मला व्हिडिओ मिळाल्याबरोबर मी वैशाली शेवाळेंना फोन केला की मला हे औषध पाहिजे. त्यांनी मला लगेच मदत केली आणि औषध प्रशांत बनसोडेंच्या मदतीने पाठवलं आणि 2 महिने मी हे औषध घेतोय. जखमेवरही ते लावतोय, जखम भरते, फक्त जखम तळव्याला असल्यामुळे चामडी येत नाही, पण तेही होईल याची मला पूर्ण खात्री पटलेली आहे. आणि 35 वर्ष या रोगावर मी पण संशोधन केलंय. मी ITI NCPVT आहे, पण आतापर्यंत असं औषध मला मिळालं नाही हे मला सांगताना खूप अभिमान वाटतोय. आणि त्यापुढेही जाऊन की हा जो मधुमेह आहे हा पूर्ण जगातनं नष्ट करण्यासाठी माझी तयारी आहे आणि तुमच्या मदतीने तो नष्ट होईल अशी मला खात्री आहे.
100%.
त्यामुळे तुमच्या या फाउंडेशनचं खूप खूप धन्यवाद आणि पुढे सहकार्य मिळेलच. तुमची आजची व्यवस्थाही खूप चांगली आहे आणि ईश्वर आपल्याला या कार्यामध्ये चांगलं सद्बुद्धी देवो आणि बळ देवो. धन्यवाद.